श्री स्वामी समर्थ. सावधान रहा प्रिय भक्तांनो, आजचा दिवस तुमच्या आयुष्यात एक वेगळाच अध्याय लिहून जाईल. सकाळपासूनच तुम्हाला हवेत काहीतरी वेगळं जाणवेल, जणू एखादी अदृश्य शक्ती तुमच्या आजूबाजूला फिरते आहे. कधी खिडकीच्या बाहेरून जाणाऱ्या वाऱ्याचा मंद झुळूक तुमच्या मनाला हलवेल, तर कधी घराच्या कोपऱ्यातून येणारा हलका आवाज तुमचं लक्ष खेचेल. हे साधे आवाज नाहीत, हे विश्व तुमच्याशी संवाद साधताय, पण त्यातलं गुपित तुम्ही ओळखायला हवं. स्वामी समर्थ नेहमी सांगतात की ज्या दिवशी मनात अनामिक भीती आणि कुतूहल दोन्ही एकाच वेळी जागं होतं, त्या दिवशी देव आपल्याला संकेत देतो. आज तुम्ही कुठेही जात असाल तर आजूबाजूच्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवा. कोणाचा फोन अचानक कट होणे, कोणाचं नाव अनपेक्षितपणे ऐकू येणे किंवा एखादं जुनं गाणं रेडिओवर वाजणं, हे सगळं तुमच्यासाठीचं गुप्त संदेश आहे. घरातून बाहेर पडताना पायऱ्यांवर पाय अडखळला तर लगेच स्वामींचं स्मरण करा, कारण तो संकेत आहे की पुढचं पाऊल सावधपणे टाकावं. दुपारी एखाद्या जुन्या मित्राचा किंवा नातेवाईकाचा कॉल येईल, ज्याच्याशी बऱ्याच दिवसात बोलणं झालं नसेल. पण हा केवळ साधा संवाद नसेल, तो एखाद्या मोठ्या घटनेची सुरुवात असू शकतो. आर्थिक बाबतीत आज विशेष काळजी घ्या. एखाद्या कागदावर अचानक काहीतरी लिहिलेलं दिसेल किंवा नोटांच्या मध्ये एखादा जुनाट कागद सापडेल. याचा अर्थ नशीब तुमच्याशी वेगळ्या पद्धतीने संवाद साधतंय. दुपारनंतर मन अचानक बेचैन होईल आणि ज्या गोष्टीबद्दल तुम्ही काळजी करत होतात त्याचं उत्तर एखाद्या अनपेक्षित ठिकाणाहून मिळेल. स्वामी समर्थ सांगतात की ज्यावेळी मन थोडं हलकं होतं आणि डोळ्यासमोर एखादी पिवळी वस्तू दिसते, त्यावेळी नशिबातलं अडथळा हलायला लागतं. आज तुम्हाला असंच काही अनुभवायला मिळेल. संध्याकाळी सूर्य मावळताना आकाशात एखादा वेगळा रंग दिसेल, कदाचित केशरी आणि जांभळा मिसळलेला. तो रंग तुमच्यासाठी शुभ आहे. त्यावेळी मनात एखादी इच्छा करा, ती पूर्ण होण्याची शक्यता प्रबळ असेल. पण लक्षात ठेवा, गुप्त संकेत केवळ ऐकायला किंवा पाहायला नसतात, त्यांचा अर्थ उलगडायला लागतो. रात्री झोपण्यापूर्वी दिव्याच्या प्रकाशात स्वामींचा फोटो पहा आणि ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकवीस वेळा म्हणा. तुम्हाला कदाचित स्वप्नात एखादं उत्तर मिळेल, जे तुमच्या पुढच्या मार्गाचा दरवाजा उघडेल. आजच्या दिवशी कोणालाही आपलं गुपित उघड करू नका, कारण विश्व जसं तुमच्यासाठी संकेत पाठवताय, तसंच काही जण हे संकेत तुमच्या विरोधात वापरण्याचा प्रयत्न करतील. पण जर तुम्ही जागरूक राहिलात आणि प्रत्येक छोट्या घटनेला देवाचा इशारा मानलात, तर संकट तुमच्या जवळ आलं तरी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. प्रिय भक्तांनो, दिवस जसजसा पुढे सरकतो तसतसे हे गुप्त संकेत तुमच्या आयुष्याभोवती अधिक घट्ट जाळं विणायला लागतात. सकाळी कदाचित तुम्हाला वाटेल की हा फक्त तुमचा भ्रम आहे, पण दुपारनंतर जे घडतं ते बघून तुमचं मन थक्क होईल. उदाहरणार्थ, तुम्ही एखादं पुस्तक उघडाल आणि नेमकंच जे उत्तर तुम्ही शोधत होतात तेच शब्द तुमच्या नजरेसमोर येतील. हे काही योगायोग नसतात, ही आहे विश्वाची अनोखी भाषा. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, साधकाच्या जीवनात एकही गोष्ट अपघाताने घडत नाही, ती आधीच आखलेली असते. त्यामुळे आज तुम्ही ज्या गोष्टी पाहाल, ऐकाल किंवा अनुभवाल त्याचा अर्थ लावायला शिकावं लागेल.
आज एखादी साधी घटना, जसं की रस्त्यावर चालताना एखादा पिवळा पंख असलेला पक्षी तुमच्या समोरून उडून जाणं किंवा पायाजवळ अचानक एक नाणी सापडणं, ही सगळी चिन्ह आहेत. पिवळा रंग तुम्हाला शक्ती देतो आणि सापडलेलं नाणं तुमच्या आर्थिक प्रवासात सकारात्मक बदलाचं द्योतक आहे. मात्र हे संकेत तेव्हाच फलदायी ठरतात जेव्हा तुम्ही मन शुद्ध आणि स्थिर ठेवता. जर मनात संशय, राग किंवा लोभ आला तर संकेतांचा परिणाम कमी होतो. दुपारच्या वेळी, विशेषतः दोन तीस ते तीन तीस या वेळेत काहीतरी विचित्र घडेल. कदाचित तुम्हाला एखादं जुनं स्वप्न आठवेल किंवा तुमच्यासमोर एखादं आकड्याचं किंवा तारखेचं पॅटर्न दिसेल. या आकड्यांचा संबंध तुमच्या भविष्यातील मोठ्या निर्णयाशी असू शकतो. उदाहरणार्थ, जर सात हा अंक वारंवार दिसू लागला तर याचा अर्थ तुमच्यावर असलेलं संकट हळूहळू दूर होत आहे. संध्याकाळी सूर्य मावळताना एक हलकीशी गार वारा तुमच्या अंगावर येईल. त्या क्षणी तुम्ही डोळे मिटून मनातल्या मनात स्वामी समर्थांचा मंत्र जपायला सुरुवात करा, कारण त्या क्षणी विश्व तुमचं ऐकतंय. रात्री जेव्हा तुम्ही घरात असाल तेव्हा दिव्याच्या प्रकाशात एक अनामिक शांतता जाणवेल. पण ही शांतता खोटी आहे. तिच्या आड काहीतरी गुप्त चाललंय. कदाचित एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न करत असेल. त्यामुळे रात्री विशेष काळजी घ्या आणि कोणालाही आपलं मनोगत सांगू नका. स्वामी समर्थांचं नाव मनात ठेवून झोपा आणि झोपण्यापूर्वी तांब्यात भरलेलं पाणी पलंगाजवळ ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहील आणि तुम्हाला स्वप्नात सत्याचं दर्शन मिळेल. हे लक्षात ठेवा, आज मिळालेले गुप्त संकेत हे फक्त आजसाठी नसून पुढच्या काही महिन्यांच्या घटनांचं बीज आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा, लिहून ठेवा आणि तिचा अर्थ लावायचा प्रयत्न करा. प्रिय भक्तांनो, रात्र जसजशी गडद होत जाते तसतसे दिवसात मिळालेले संकेत आता एका वेगळ्या रूपात तुमच्यासमोर येऊ लागतात. रात्रीची शांतता अनेकदा खोटी असते, कारण त्या शांततेतच विश्व आपल्या कानात हळूच गुपितं फुंकत असतं. तुम्ही पलंगावर पहुडलेले असाल आणि अचानक घराच्या एखाद्या कोपऱ्यातून हलका आवाज ऐकू येईल. कदाचित लाकडाची किरकिर, काचेला लागलेल्या पावसाचे थेंब किंवा अचानक पडणारी एखादी वस्तू. हे सर्व साधं नाही, प्रत्येक आवाजाचं स्वतःचं एक संकेत असतं. स्वामी समर्थ सांगतात, देव कधीकधी बोलत नाही, पण त्याचा आवाज वस्तूंमधून उमटतो. तुमचं मन झोपेच्या दिशेने झुकतंय तेव्हा पहिलं स्वप्न तुम्हाला एका जुन्या ठिकाणी घेऊन जाईल. कदाचित तुमच्या बालपणीच्या गावात किंवा एखाद्या मंदिरात जिथे तुम्ही पूर्वी प्रार्थना केली होती. तिथे तुम्हाला एक ओळखीची पण थोडी बदललेली व्यक्ती दिसेल. कधीकधी ही व्यक्ती तुमच्याशी बोलणार नाही, फक्त हातात काहीतरी देऊन निघून जाईल. ते काहीतरी हा पुढच्या आयुष्यात उघडणाऱ्या दरवाजाची किल्ली आहे. सकाळी डोळे उघडल्यावर त्या वस्तूचं स्वरूप आठवण्याचा प्रयत्न करा. ती वस्तू नशिबाच्या मार्गदर्शनाचं बीज आहे.
मध्यरात्री जर तुम्ही अर्धवट जागे झालात आणि खिडकीबाहेर पाहिलं तर तुम्हाला एखादा सावलीसारखा आकार दिसू शकतो. घाबरू नका, ती तुमच्या रक्षणासाठी आलेली ऊर्जा आहे. त्या क्षणी मनात ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपा, कारण त्या शक्तीला तुमचं स्वागत हवं आहे. जर ती सावली डावीकडून उजवीकडे हलली तर ती शुभ आणि उजवीकडून डावीकडे हलली तर ती इशारा आहे की पुढील काही दिवस सावध राहा. काही कुंभराशीचे लोक रात्री तीन वाजता अचानक जागे होतील. ही वेळ विश्वाशी थेट संवाद साधण्याची असते. त्या क्षणी तुम्ही एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर पाहाल. याचा अर्थ त्या व्यक्तीचं तुमच्या भविष्यात महत्त्वाचं स्थान आहे. चांगलं किंवा वाईट ते संकेतांवरून ओळखता येईल. जर त्यावेळी खोलीत पांढरा प्रकाश पडला तर ती व्यक्ती तुमच्या मदतीला येईल, पण जर सावली गडद झाली तर ती सावध राहण्याची खूण आहे. रात्रभरात एखादं कुजबुजण्यासारखं शब्द कानावर पडतील. हे शब्द तुम्हाला समजतीलच असं नाही, पण सकाळी उठल्यावर ते लिहून ठेवा. अनेकदा हे शब्द एखाद्या मंत्राचं बीज असतात, जे संकटाच्या वेळी उच्चारल्यावर संरक्षण देतात. स्वामी समर्थ सांगतात, स्वप्नातील मंत्र हा तुमचा अदृश्य कवच असतो. प्रिय भक्तांनो, आजची रात्र केवळ विश्रांतीसाठी नाही, तर नशीब तुमच्याशी संवाद साधण्याचा काळ आहे. झोपण्यापूर्वी तांब्यात पाणी ठेवणं, स्वामींचं स्मरण करणं आणि डोक्याजवळ पिवळ्या फुलाची पाकळी ठेवणं हे सगळं या गुप्त संकेतांना स्पष्ट आणि फलदायी बनवेल. कारण चौदा ऑगस्टची ही रात्र तुम्हाला पुढच्या अनेक महिन्यांचा मार्ग दाखवून जाईल.
प्रिय भक्तांनो, चौदा ऑगस्टची ही पहाट वेगळीच आहे. झोपेतून जाग येताच तुम्हाला मनात एक अनामिक हलकं पण गूढ वाटेल, जणू रात्री पाहिलेली स्वप्न अजूनही हवेत तरंगतायत. काल रात्री मिळालेले संकेत आता हळूहळू वास्तवात उतरायला लागतात. तुमच्या डोळ्यांसमोर रात्री पाहिलेला तो चेहरा, ती सावली किंवा ती वस्तू वारंवार चमकू लागेल. हे विश्व तुम्हाला आठवण करून देतंय की संदेश मिळालाय, आता त्यावर कृती करायची वेळ आली आहे. सकाळी पाय जमिनीवर ठेवण्याआधी मनात स्वामी समर्थांचं स्मरण करा आणि रात्री तांब्यात ठेवलेलं पाणी एका घोटात प्या. हे पाणी आता केवळ पाणी राहिलेलं नाही, तर त्यात रात्रीच्या संकेतांची शक्ती मिसळली आहे. यामुळे तुम्ही पुढच्या घटनांना तोंड देण्यासाठी तयार व्हाल. आज सकाळपासून तुम्हाला काही लहान लहान योगायोग दिसू लागतील. एखादी व्यक्ती अचानक तुमच्या घरासमोरून जाणं, रस्त्यावर एखादं विशिष्ट अंक असलेली गाडी दिसणं किंवा दुकानात तुम्हाला नेमकं तेच गाणं ऐकायला मिळणं जे तुम्ही स्वप्नात ऐकलं होतं. हे सर्वच संकेत आहेत की विश्व तुम्हाला योग्य दिशेकडे ढकलतंय. दुपारच्या सुमारास तुम्ही जिथे असाल तिथे एखादी नवीन ओळख होईल. एखादा ग्राहक, मित्राचा मित्र किंवा अगदी ओळखीचा नसलेला कोणी, जो तुमच्याशी बोलताना अनाहूतपणे एखादा शब्द उच्चारेल, जो तुम्हाला रात्रीच्या स्वप्नातील त्या शब्दाची आठवण करून देईल. हीच वेळ आहे त्या व्यक्तीवर लक्ष ठेवण्याची, कारण त्याच्याकडे तुमच्या पुढील प्रवासाची चावी आहे.
दुपारनंतर कामाच्या ठिकाणी किंवा घरात अचानक एखादी गोष्ट बिघडेल. कदाचित संगणक बंद पडेल, वीज जाईल किंवा एखादी वस्तू तुटेल. स्वामी समर्थ सांगतात, जेव्हा एखादी वस्तू तुटते तेव्हा तिच्यासोबत संकटाचं धागही तुटतं. घाबरू नका, कारण ही घटना तुमच्या फायद्यासाठी घडते आहे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी तुम्हाला पुन्हा एकदा हलकीशी गार वारा जाणवेल, जशी काल रात्री आली होती. हा वारा आजचा शेवटचा संकेत आहे. तुम्ही जे काही ठरवलंय ते आता कृतीत आणण्याची वेळ आली आहे. जर या क्षणी तुम्ही मनात इच्छा केली तर ती पुढील एकवीस दिवसात पूर्ण होण्याची शक्यता अत्यंत जास्त आहे. प्रिय भक्तांनो, आजचा दिवस केवळ गुप्त संकेतांचाच नाही, तर त्यांच्या परिणामांचा आरंभ आहे. आता पुढील काही दिवस या घटनांची साखळी उलगडत जाईल आणि प्रत्येक घटना तुम्हाला त्या एका मोठ्या सत्याच्या जवळ नेईल, ज्याचा पाया आजच्या संकेतांनी घातला आहे. दिवसभर मिळालेले संकेत, भेटलेल्या व्यक्ती, दिसलेले आकडे, ऐकलेले शब्द, हे सगळं आता एका बिंदूवर येऊन एकत्र होत आहे. रात्री जेव्हा तुम्ही पुन्हा पलंगावर पहुडाल तेव्हा तुमच्या मनात दिवसभरातील घटना जणू चित्रपटासारख्या चालू होतील. तुम्हाला कळेल की प्रत्येक लहान घटना ही एखाद्या मोठ्या योजनेचा भाग होती. स्वामी समर्थ सांगतात, विश्व संकेत देतं, पण त्याचा अर्थ लावणं हा तुमचा धर्म आहे. आज तुम्ही ज्या क्षणांना साधा समजलात तेच उद्या तुमच्या नशिबाचा मोड बदलणार आहेत. जर तुम्ही हे संकेत लिहून ठेवले असतील तर पुढच्या काळात जेव्हा मोठा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा हेच तुमच्या हातातील खरा नकाशा ठरेल. झोपण्यापूर्वी एक शेवटचा उपाय करा. आपल्या उजव्या हातात थोडं पाणी घेऊन मनात ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा म्हणा आणि ते पाणी घराच्या मुख्य दरवाजाबाहेर ओतून द्या. हे पाणी आजच्या सर्व नकारात्मक ऊर्जेला बाहेर टाकेल आणि फक्त शुभ शक्तींनाच घरात प्रवेश देईल. चौदा ऑगस्टचा हा दिवस आता संपतो आहे, पण याचे परिणाम पुढील एकवीस दिवस तुमच्या सोबत राहतील. पुढे जेव्हा तुम्ही अनपेक्षित यश, संकटातून सुटका किंवा एखादी मोठी संधी मिळताना पाहाल तेव्हा लक्षात ठेवा, हाच तो दिवस होता ज्या दिवशी विश्वानं तुम्हाला गुप्त संकेत दिले होते आणि तुम्ही ते ओळखले. प्रिय भक्तांनो, या गुप्त संकेतांनी तुमचं रक्षण व्हावं, संकट दूर जावेत आणि स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच प्रार्थना. जय जय रघुवीर समर्थ.